दी है तो जीने का हुनर भी देना, पाँव जो बख्शे है तो तौफीक सफर भी देना. मैं तो गूंगा था, गुफ्तगू सिखाई तूने, अब जब बोलूं तो बातों में असर भी देना. आज या ठिकाणी या विदर्भ अकॅडमीमध्ये विदर्भ अकॅडमीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले मान्यवर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय उमाळकर साहेब, तसेच या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेले आदरणीय बळीभाऊ मापारी, बुलढाणा जिल्हा शिवसेना प्रमुख नगरसेवक आबिद खान साहब, जमियत उलेमाचे रिजवान साहब, समद साहब, खरात सर, इंगळे सर व इतर सर्व पत्रकार व बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी विदर्भ अकॅडमीमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आणि शेख सरांना या विदर्भ अकॅडमीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. काम करो ऐसा कि पहचान बन जाए, राह चलो ऐसे कि निशान बन जाए. जिंदगी तो हर कोई जी लेता है, लेकिन जियो जिंदगी ऐसी की मिसाल बन जाए. आणि अशाच रीतीने आपल्या कर्तृत्वाने या विदर्भ अकॅडमीला यशाच्या शिखरावर पोहोचवणाऱ्या शेख सरांना मी या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. शेख सरांनी चार तत्वांना डोळ्यासमोर ठेवून या विदर्भ अकॅडमीची उभारणी केली आहे. एक, इनोव्हेशन इन हेड, डोक्यामध्ये नाविन्यपूर्णता. कॉम्पॅशन इन हार्ट, हृदयामध्ये करुणा. पॅशन इन बेली, पोटामध्ये पोटतिडीक. मिशन इन I, डोळ्यामध्ये मिशन, लक्ष. या चार गोष्टीचा अंगीकार करून शेख सर या विदर्भ अकॅडमीला यशाच्या शिखरावर नेत आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमाना अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, जर आपल्याला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर दोन गोष्टीवर विश्वास ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे माझा भविष्यकाळ हा माझ्या वर्तमान काळापेक्षा नक्कीच सुंदर असेल आणि दुसरं म्हणजे त्या भविष्य काळाला घडवण्याची हिंमत माझ्यामध्ये आहे. या दोन गोष्टीवर विश्वास ठेवून शेख सर या विदर्भ अकॅडमीची वाटचाल करीत आहे. शेख सरांनी कठोर परिश्रम करून या विदर्भ अकॅडमीची उभारणी केली. आमच्या डोळ्यासमोरच्या सर्व गोष्टी आहेत. शेख सराच्या निष्कलंक सेवेचा, त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या कुशल नेतृत्वाचा, त्यांच्या तेजोमय कर्तृत्वाचा त्यांच्या नम्रतेचा, त्यांच्या दातृत्वाचा, त्यांच्या निर्वाह सहकार्य वृत्तीचा, त्यांच्या उदात्त दृष्टिकोनाचा, निरपेक्ष दृष्टिकोनाचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. त्यांच्या मनामध्ये सहनशीलता, वाणीमध्ये मधुरता आणि स्वभावामध्ये नम्रता या गुणामुळे त्यांना सर्व विद्यार्थिनी विद्यार्थिनी, त्यांचे पालक, त्यांचे सहकारी यांच्या मनामध्ये मानाचे स्थान आहे. निकलता हुआ सूरज दुआ दे आपको, खिलता हुआ फूल खुशबू दे आपको, हम तो कुछ देने के काबिल नहीं, लेकिन खुदा हमेशा कामयाबी दे आपको. ही विदर्भ अकॅडमी अशीच निरंतर प्रगती करत राहावं. आपल्यासमोर मोठी मोठी आव्हाने आहेत, मोठी मोठी उद्दिष्ट आहे. आपल्याला अनेक उद्दिष्ट, अनेक टप्पे प्रगतीचे पार करायचे आहेत. जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, आपके इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी तो सारा आसमान बाकी है. अभी अभी जिंदा है हौसला, उड़ान बाकी है. ये हवाओं का सिलसिला है, तूफान बाकी है. ऐ मुश्किलों अभी तो चलना सीखा है, छलांग बाकी है, असली मुकाम बाकी है. और ये असली मुकाम अल्लाह ताला शेख सर को अता करे, ऐसे मैं अल्लाह ताला से दुआ मागता हूं. मित्रांनो, या ठिकाणी मी आपणास एकच गोष्ट सांगू इच्छितो. आयुष्यात अपयश येईल, पण त्या अपयशासमोर माघार घ्यायची नाही. यश मिळेपर्यंत प्रयत्न करायचे आहे, यश मिळेपर्यंत प्रयत्न. कधी कधी गुच्छातील शेवटच्या चाबीमुळे सुद्धा कुलूप उघडू शकते, हे लक्षात असू द्या. जेव्हा परिस्थिती तुम्हाला नाकारेल तेव्हा परिस्थितीच्या परिस्थिती समोर माघार घेऊ नका. परिस्थितीच्या डोक्यावर पाय ठेवून आपले ध्येय गाठा. जर तुम्ही उडू शकत असाल तर उडा, जर तुम्ही उडू शकत नसाल तर पळा, जर तुम्ही पळू शकत नसाल तर चाला, जर तुम्ही चालू शकत नसाल तर रांगत चला, सरपटत चला, काही करा, पण जीवनात धडपड सोडू नका. कारण जो धडपडतो तो ध्येयापर्यंत पोहोचतो. या बाबतीत अब्राहम लिंकनचं नाव घ्यायला लागेल. अब्राहम लिंकन अमेरिकेचा महान एक दिवंगत राष्ट्राध्यक्ष म्हणून गणला जातो. अब्राहम लिंकनची पहिली पंचवीस वर्ष अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत गेली. वयाच्या एकविसाव्या वर्षी त्याला व्यवसायामध्ये फार मोठी हार पत्करावी लागली. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी तो विधानसभेची निवडणूक हरला. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी त्याची प्रेमिका त्याला सोडून गेली, त्याची प्रेमामध्ये हार झाली. वयाच्या छत्तीसाव्या वर्षी त्याला तब्येतीने दगा दिला, तो गंभीर आजारी पडला, मरता मरता वाचला. वयाच्या अडोतीसाव्या वर्षी तो पुन्हा विधानसभेची निवडणूक हरला. वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी तो संसदेची निवडणूक हरला. वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षी तो पुन्हा संसदेची निवडणूक हरला. वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी तो उपराष्ट्राध्यक्ष पदाची निवडणूक हरला.
एवढ्या पराभवानंतर कोणी निराश झाला असता, परंतु अब्राहम लिंकन निराश झाला नाही. वयाच्या साठाव्या वर्षी राष्ट्राध्यक्ष पदाची निवडणूक लढला आणि जिंकला. मित्रांनो, हार जीत प्रत्येकाच्या जीवनात असते, पण वारंवार वाट्याला हार येऊ नये, हार न मानता अखेर यशस्वी होणारा एक अद्वितीय म्हणून अब्राहम लिंकनचं नाव घ्यावे लागेल. अमेरिकेचा एक महान राष्ट्राध्यक्ष म्हणून त्याचे नाव इतिहासामध्ये अजरामर. अब्राहम लिंकन काही जन्माने महान नव्हता, कठीण परिस्थितीत झुंज देत तो महान बनला. घामाची चव आणि आसवाची चव खारट असते. आपल्याला रडायचंय की लढायचंय आपल्यालाच ठरवायचं असते. इतिहासात भविष्य शोधायचं की भविष्यात इतिहास घडवायचा हे आपल्याला ठरवायचं असते. अरे आयुष्यात दुःख येणारच आहे, आज दुःख आहे उद्या सुख येतील, दुःखासोबत सुख येणारच आहे, जुळलेले आहे. आज दुःख आहे उद्या सुख येणार आहे, पण संकटाचा सामना ताठमानाने ताठमानाने उभं राहून करायचा आहे. क्योंकि शाखे रही तो फूल और पत्ते भी आएंगे, ये दिन बुरे हैं तो अच्छे दिन भी आएंगे. ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान भी थम जाते हैं जब आग लगी हो सीने में. मित्रांनो, ओसाडा जर आपण कष्ट काबाड कष्ट केलं, ओसाडाचे मळे फुलतात, चिखलातही मळे फुलतात. त्याच्यामुळे वारंवार प्रयत्न करायचा आहे, यश मिळेपर्यंत प्रयत्न करायचा आहे. स्वतःला सांगा, शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. त्याच्यामुळे वारंवार प्रयत्न करा. एक कवी म्हणतो, एक प्रयत्न अजून कर, एक प्रयत्न अजून कर, रडला असशील हजारदा, पडला असशील हजारदा, पराभवाच्या भयान रात्री रडला असशील हजारदा, पण झालं गेलं आता विसर, मूठ आवड अश्रू आवर, लक्ष्यावरती रोख नजर, जन्म घेऊन राखेमधून पुन्हा नव्याने पंख पसर, एक प्रयत्न अजून कर, एक प्रयत्न अजून कर. विद्यार्थ्यामध्ये कोणते गुण असावे त्याविषयी एक कवीने म्हटले आहे, अभ्यास ज्याचा ध्यास आहे, ज्ञान ज्याचे वैभव आहे, चारित्र्य ज्याचे चित्र आहे, संस्कार ज्याची संस्कृती आहे, सद्गुण ज्याची संपत्ती आहे, शरीर ज्याचे सशक्त आहे, वाणी ज्याची परिणामी आहे आणि त्याचीच सारी जगात मागणी. हे विद्यार्थ्यामध्ये गुण असणं आवश्यक आहे. जीवन कसं जगावं याविषयी एक पाचच मिनिटं घेणार आहे. एक कवीने एक सुंदर कवितेमध्ये जीवन असं जगावं, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजरेमध्ये नजर रोखून आयुष्याला द्यावे उत्तर, नको गुलामी नक्षत्राची भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, असेल ज्याची इच्छा दांडगी तयास मिळतील मार्ग सत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
करून जावे असेही काही दुनिये दुनिया जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या शेवट निरोप घेताना, सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर यावा शेवट निरोप घेताना, दगडालाही पाझर यावा शेवट शेवट निरोप घेताना. आणि शेवटी या विदर्भ अकॅडमीमध्ये या विदर्भ अकॅडमीमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो. साथ तुम्हाला द्यावी यशाच्या प्रत्येक शिखराने, बागडावे तुम्ही नभी उंच उडावे तुम्ही, बनून मोती सुंदरच्या शिंपल्यात पडावे तुम्ही, आयुष्यात जे जे हवं ते ते मिळवावं तुम्ही, ते ते मिळवावं तुम्ही. आज या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शेख सरांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यामुळेच तुमच्याशी थोडंसं हितगुज करण्याची संधी मिळाली आणि वेळ मर्यादित आहे, त्याच्यामुळे जाता जाता शुभेच्छा पर एवढंच सांगतो, स्वयंप्रकाशित तुम्ही तारे, चैतन्याचे गाभारे, भरा पंखामध्ये स्वप्न उद्याचे, उंच नभी घेऊन भरारी, उजळून टाका आसमंत सारे, उजळून टाका आसमंत सारे. आणि शेवटी पुन्हा एकदा सर्वांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.